एकमुखी दत्त मंदिराच्या उपोषणाला विविध समाजघटकांचा जाहीर पाठिंबा. मिरजकर तिकटी परिसरातील श्री विठ्ठल मंदिराच्या आवारात असलेल्या एकमुखी दत्त मंदिर व आराखड्याच्या वतीने मागील नऊ वर्षापासून नवरात्र उत्सव काळात महाचंडी यज्ञ व महिलांसाठी कुंकू अर्चना सोहळ्याचे आयोजन केले जाते. मात्र ह्यावर्षी नूतन मराठी हायस्कूल प्रशासनाने या सोहळ्याला विरोध दर्शवला आहे. या पार्श्वभूमीवर एकमुखी दत्त मंदिर व आराखडाचे मठाधिपती संतोषगिरी गोसावी महाराज यांनी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून मंदिराच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाद्वारे त्यांनी कोल्हापुरात सनातन आराखड्याची स्थापना तसेच नवरात्र उत्सवानिमित्त ट्रस्टच्या वतीने आयोजित धार्मिक कार्याला शासनाकडून परवानगी मिळावी यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधले आहे. या उपोषणाला विविध मान्यवरांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य अधिकारी, बी एस राठोड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व सर्किट बेंच फाउंडेशनचे संचालक डॉक्टर सुरेश राठोड व ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी उपोषणस्थळी हजेरी लावून पाठिंबा दिला. डॉक्टर राठोड म्हणाले, आपण हिंदू धर्मासाठी जे कार्य करत आहात त्याची पोच आम्ही देशविदेशात विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. त्यामुळे आपल्याला परदेशातूनही नक्कीच पाठिंबा मिळेल आणि आपल्या मागण्या लवकरच पूर्ण होतील. त्यांनी रामायण व महाभारताविषयीची माहितीही व्यासपीठावरून उपस्थितांना दिली. इंडियन पोलीस मित्र भारतचे महासंचालक व ओम त्रिदेव मठाचे मठाधिपती कृष्णदेव गिरीजी महाराज यांनीही उपोषणास पाठिंबा जाहीर केला. याशिवाय मंदिर सेवेकरी व इंडियन पोलीस मित्र भारत प्रतिनिधी अशोक सूर्यवंशी, हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष राजेंद्र तोरसकर, सुनील सामंत, अभिजित राऊत, राहुल चव्हाण, विशाल बोंगाळे आदींनी जाहीर पाठिंबा व्यक्त केला आहे. सध्या हे उपोषण सुरूच असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळावा अशी मागणी भाविक व समर्थकांकडून होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.